श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की aacharyachanakya यांनी केलेले स्त्रींच्या गुणांचे वर्णन. त्यासाठी मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चाणक्य नीतीमध्ये स्त्रियांच्या गुणांवर अतिशय सूक्ष्मपणे प्रकाश टाकण्यात आला आहे. समाजाच्या जडणघडणीतही महिलांची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. स्त्रीला पहिली शिक्षिका असेही म्हणतात. जे स्त्रीला अपात्र समजतात त्यांना स्त्रीच्या गुणांची जाणीव नसते. चाणक्याने स्त्रीच्या या गुणांबद्दल सांगितले आहे. चाणक्यांच्या मते ज्या स्त्रींमध्ये हे 5 गुण असतात ती सर्वश्रेष्ठ असल्याचे म्हटले जाते. महिलांबद्दल महान राजगुरू चाणक्यांचे चाणक्य धोरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. 1. दया आणि नम्रता. दयाळूपणा आणि नम्रता असलेली स्त्री तिला नेहमीच आदर मिळतो. जी स्त्री आपल्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही ती केवळ स्वतःचेच नाही तर संपूर्ण कुटुंबाचे नुकसान करते. त्यामुळे स्त्रीने दया, नम्रता हे गुण अंगीकारले पाहिजे. 2. धर्माचे पालन करणे. स्त्रीने धार्मिक असणे आवश्यक आहे. त्याची देव आणि निसर्गावर श्रद्धा असावी. धर्मावर विश्वास ठेवणाऱ्या स्त्रीला चांगल्या वाईटातील फरक सहज कळतो. निसर्गाची उपासना केल्याने संतुलनाचे ज्ञान मिळते. 3. साचवून ठेवण्याची प्रवृत्ती. स्त्रीचा हा गुण आजच्या आधुनिक काळात खूप महत्त्वाचा आहे. स्त्रीला संपत्ती संचयाचे चांगले ज्ञान असले पाहिजे. चाणक्याने म्हटले आहे की संकट येते तेव्हाच मित्र आणि पत्नीची परीक्षा होते. याचा अर्थ पैसे वाचवणाऱ्या महिलांना संकट आल्यावर त्रास होत नाही, तिच्या कुटुंबाला कोणतीही हानी पोहोचत नाही. 4. गोड बोलणे. स्त्रीचा आवाज खूप गोड असावा. महिलांनी कडू बोलू नये, त्यामुळे त्यांचे सौंदर्य बिघडते. सुंदर असूनही कडवट बोलणारी स्त्री कुरूप असते. 5. धाडस. चाणक्याच्या मते महिलांमध्ये पुरुषांपेक्षा 6 पट धैर्य असले पाहिजे. महिलांनी वेळ आल्यावर कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. मैत्रिणींनो, हे 5 गुण तुमच्यात असतील तर कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती तुम्हाला दूर करणार नाहीत. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.